फाशी नहीं दूंगी असे कोण म्हटले आहे?
राणी लक्ष्मीबाई.
भारतीय घटनेचे शिल्पकार कोणास म्हटले जाते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
चोवीस चोवीस ताशी घड्याळात सतरा वाजले म्हणजे किती वाजले?
पाच.
पिल्लूदर्शक शब्द सांगा. मेंढीचे, म्हशीचे.
कॉक्रोच. लेंडकू.
एक किलोमीटर म्हणजे?
हजार मीटर.
दीड तास म्हणजे किती मिनिटे?
नव्वद मिनिटे.
कधीही जिंकला न जाणारा.
अजिंक्य.
विरुद्धार्थी शब्द सांगा. कबूल, नित्य.
नाकबूल. अनित्य.
मराठी शब्द सांगा. पासवर्डला मराठीत काय म्हणतात? सा. इंटरनेटला मराठीत शब्द? आंतरजाल.
अंतर्जाल.
घरदर्शक शब्द सांगता. घोडा कुठं राहतो?
तबेला.
पोपट कुठं राहतो?
पिंजरा.
समानार्थी शब्द सांगा. अमृत.
ना.
सुधीर हुशार मुलगा आहे. विशेषण सांगा.
हुशार.
हुशार. हसरे बाळ सगळ्यांना आवडते.
असरे.
मिसाईल मॅन कोणास म्हटले जाते?
Doctor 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 A P J Abdul Kalam.
आयत्या बिळात नागो आयत्या बिळात नागोबा.
Teacher माझ्या खाली टीचर माझ्या खाली.
बसू.
आम्ही सावित्रीच्या मुली. आम्ही ज्योतिबाच्या मुलं.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाट, तालुका अमळनेर येथील उपक्रमांचा वार शनिवार या अंतर्गत प्रश्नमंजुषा क्रमांक पंधरा यातील यशस्वी विद्यार्थी.